नमस्कार, एस एम न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. कुंडलिका नदी मे महिन्यामध्ये तुडुंब भरून वाहत आहे, बघू शकता आपण. हे दृश्य आहे कुंडलिका नदीचं.
दरवाजे उघडले.
या मे महिन्यामध्ये कुंडलिका नदी तुडुंब भरून वाहत आहे. वडवणी तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झाल्यामुळे या दोन दिवसामध्ये सोन्नाखोटा येथील धरणाचे दरवाजे उघडलेले आहेत. त्यामुळे पावसाचा विसर्ग, या पाण्याचा विसर्ग खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे, आपण बघू शकता. माझ्यासोबत अ, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे बीड जिल्हा अध्यक्ष विनायकरावजी जाधव आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण या संदर्भात.
नमस्कार. गेल्या दोन दिवसापासून वडवणी तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळत असल्यामुळे पूर्णतः शेतकऱ्यांच्या शेतातील शेतकऱ्याच्या शेताला हे तळ्याचं स्वरूप आलेलं असून उदर व कुंडलिका प्रकल्प हा पूर्णतः शंभर टक्के भरलेला असल्यामुळे आणि धरणाचा दरवाजा एक उघडल्यामुळे पाणी सोडलेलं असून हे पाणी कुंडलिका नदीमधून वाहत असून तरी आणखीनही तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस आणि अतिवृष्टी होण्याची शक्यता असल्यामुळे नदीकाठच्या गावकऱ्यांनी, ग्रामस्थांनी सतर्क राहून आपले होणारे नुकसान टाळण्याची गरज आहे.
नदीला ह्या दोन दिवसामध्ये कालपासून अ, मुसळधार पाऊस अ, या वडवणी तालुक्यामध्ये सुरू आहे आणि या मुसळधार पावसामुळे अ, पूर्णतः जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. अ, कुंडलिका नदीला भरपूर पूर आलेला आहे, अ, तुडुंब भरून वाहत आहे. तरी अ, या गोदा या नदीकाठच्या लोकांनी या पाण्याचा अ, सावधानतेनं विचार करावा, विचारपूर्वक अ, सावधगिरीने राहावं आणि आपलं नुकसान टाळावं. कारण अ, याच्यापासून अ, याच्या या पाण्यामध्ये आणखीन वाढ होऊ शकते, या कुंडलिका नदीचं पाणी वाढू शकतंय आणि यामुळे आपलं आपण सावधगिरीनं राहिलं पाहिजे, अ, होणारं नुकसान टाळलं पाहिजे. याचा हा इशारा आहे. अ, नदीच्या या प्रकल्प त- तलावाच्या प्रशासनानं अ, इशारा दिलेला आहे. यामध्ये आणखीन वाढ होऊ शकते, पाण्याची पातळी वाढू शकते. त्यामुळं प्रत्येक अ, नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहिलं पाहिजे. यासाठी आम्ही आपल्या एस एम न्यूजच्या माध्यमातून आपला आपल्याकडे अ, हे अपील करतो की आपली काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या आणि इतरांचीही काळजी घ्या. एस एन न्यूज न्यूजसाठी सतीश मुजमुले, वडवणी.